हॅलो, आविष्कारचा summer bazar आता Belgaum त सुरू झालेला आहे, ज्याची आपण सगळेजण प्रतीक्षा करत असतात. हा जो उन्हाळी बाजार आहे तो शनिवार रविवार 26 आणि 27 एप्रिल रोजी महावीर भवन इथे आहे. इथे खास ज्या गोष्टी उन्हाळ्यात आपल्याला लागतात, जसे कॉटनचे कपडे आहेत किंवा सांडगे, पापड, मेतकूट, आंबे, खूप व्हरायटीज मिळतील तुम्हाला. जे कॉटनचे बेडशीट्स आहेत, हे शक्यतो ज्या ज्या गोष्टी आपण उन्हाळ्यात वापरतो त्या नक्की बघायला मिळतील. साधारण 35 स्टॉल्स आहेत, खायचेही स्टॉल्स आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी तुमच्या फॅमिली सकट जरूर भेट द्यावी अशी इच्छा आहे आणि खूप तुम्हाला मजा येईल, खूप शॉपिंग करायला बरं वाटेल, खूप व्हरायटीज आहेत आणि हे लोकल गृहिणींना एक छान प्रोत्साहन मिळेल. तर तुम्ही जरूर यावं असं मी तुम्हाला आवाहन करते. Thank you so much.
Hello, मी नीता टुमरी. माझं ब्रँडचं नाव आहे नीता क्लोथिंग पॅलेट्स आणि आमचे गेले आता आजपासून 2 दिवस एक्झिबिशन चालू आहे महावीर भवनमध्ये आणि माझ्याकडे cotton kurti, cotton three piece set आणि कॉटन साडीज, कॉटन ब्लाऊज हे सगळे माझ्याकडे मिळतील. कलमकारी पॅटर्नमध्ये आहे आणि कॉटन साडी आहे. हे आहे कॉटन लेनिनमध्ये. माझ्याकडे असे ब्लाऊज पीस आहेत कॉटनचे, हे इकतमध्ये आहेत आणि या कॉटन कुर्तीज डेली वेअरसाठी तर खूपच छान आहेत. हा, ह्याच्यावरती बॅग आहे. हा, पुरा पुरं पॅचिंग आहे त्याला. मसलिनमध्ये आहे.
हॅलो, माझं नाव अश्विनी आहे आणि माझं ब्रँडचं नाव देव ट्रेंड्स आहे. आणि युजली मी ओरिजिनल पर्ल्समध्ये डील करते आणि आता सध्या तुम्ही बघू शकता, इकडे माझे ओरिजिनल पर्ल्सचे आहे आणि brass, American diamonds, precious, semi precious स्टोन्समध्ये jewellery माझ्याकडे अवेलेबल आहे. सगळे ज्वेलरी ठेवते आणि माझं स्पेशलायझेशन ओरिजिनल पर्ल्समध्ये आहे. Thank you.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव अनुरिता. माझं नाव, ब्रँडचं नाव आहे अनुज कलेक्शन. माझ्याकडे मल कॉटन, लिनन कॉटन, खादी कॉटन आणि स्पेशली हँडलूम इळकल साडी, मैसूर क्रेप साड्या, असं सगळ्या प्रकारच्या साड्या माझ्याकडे मिळतात. आणि हे जे इरकल साडी आहे ते माझ्याकडे स्पेशालिटी काय आहे म्हणजे हे आमचे ओरिजिनल इरकल हँडलूम साड्या आहेत आणि साडी सिल्क पल्लू येते, सगळे हँडलूम मार्क वगैरे सगळे येते आमच्या साडींना. तुम्ही मार्क बघू शकता, हे जे आहे ते ओरिजिनल हँडलूम मार्क आहे. सो अशा सगळ्या साड्या माझ्याकडे मिळतात आणि जे कस्टमरला पाहिजे ते कलर कॉम्बिनेशनमध्ये पण आम्ही साड्या बनवून देतो. आणि हे खादी कॉटन आता समरला तरी फार कम्फर्टेबल आहेत खादी कॉटन. हे मल कॉटन हे सगळे हँडब्लॉक आहेत आणि ऑर्गॅनिक कलर आहेत. हे सगळे ऑर्गॅनिक कलरचे साड्या आहेत आणि हे लिनन सुद्धा ऑर्गॅनिक कलरचं आहे. आणि हे जे सगळे लेंथ येतात 6.5 मीटर येतात. हे सगळ्या साड्या हे सगळे समर फ्रेंडली आहेत, विथ ब्लाऊज पीसेस येतात. म्हणून तर सगळेच जण आज आविष्कार, आज आणि उद्या महावीर भवनमध्ये आविष्कारचं एक्झिबिशन आहे. व्हिजिट करा आणि भरभरून शॉपिंग करा, सगळ्यांना सपोर्ट करा. Thank you.
नमस्कार, मी माधवी रवींद्र कुंभार आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला व्हिडिओ आधी दोन आलेले आहेत. एक स्पेशली ड्रायफ्रूटसाठी आणि दुसरा खास आंब्यांसाठी आला आहे. तर आंबे आपल्याकडे रिसीव्ह झालेत. आविष्कारचा summer bazar सुरू आहे महावीर भवनला. दिनांक 26 आणि 27 तारखेला महावीर भवनमध्ये आपल्याकडे आंबे आणि ड्रायफ्रूट सोबतच हे तर मिळतीलच, पण त्यासोबत आपल्या बऱ्याच मैत्रिणींनी वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत, जसं की सांडगे पापड आहेत, कपडे आहेत, ब्लाउजेस आहेत, रेडीमेड ब्लाउजेस आहेत आणि बऱ्याच गोष्टी लावलेल्या आहेत, खाण्याचे स्टॉल आहेत. तर सगळ्यांनी येऊन तुम्ही उन्हाळ्याची खरेदी इथं पूर्ण मनसोक्त करू शकता. तर प्लीज सगळ्यांनी इथं महावीर भवनला येऊन आम्हाला भेट द्या, एनकरेज करा आणि शॉपिंगचा आनंद घ्या. Thank you.
This is Dia's Fashion. I'm into cotton collection of kalamkari kurtis, reversible jackets, shorts, and short kurtis. I have kalamkari sarees also.
Cotton blouses in Kalamkaris. Please do visit Avishkar, Mahavir Bhavan, Belgaum. Thank you.
नमस्कार, मी राखी पवार. मी गेली 18 वर्ष ही माझ्याकडे इन्व्हिटेशन आणि 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी आहे. हे सगळं माझ्याकडे कॉपरवरती गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे. त्यामुळे मी डेली यूजसाठी 6 महिन्याची याची गॅरंटी देते. आणि हल्ली आता सोनं महाग झाल्यापासून इथे जास्त लोकांचा कल वाढलेला आहे. आमचा आविष्कारमध्ये हा महावीर भवनला स्टॉल चालू आहे, तेव्हा सगळ्यांनी प्लीज व्हिजिट करा.
हा स्पंदन ऑर्गॅनिक्स वर्मी कंपोस्टचा स्टॉल आहे. हे आमचं स्वतःचं ओन प्रोडक्शन आहे आणि त्याचबरोबर आम्ही आता potting mix, Epsom salt, neem powder, cocopeat आणि बोन मिल असे प्रॉडक्ट्स पण ठेवलेले आहेत. हे त्या झाडांच्या काही रिक्वायरमेंट्स असतात, त्या त्याप्रमाणे हे प्रॉडक्ट्स गरजेचे असतात झाडांसाठी. Swad Sampada By Pooja या चॅनेल तर्फे आपला ऑलरेडी एक व्हिडिओ आलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि काही तुमच्या जर क्वेरीज असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.
नमस्कार, माझे नाव वैशाली बंकापुरे. सगळे आमचे समर रिलेटेड सगळे प्रोडक्ट आहेत, म्हणजे फास्टसाठी सुद्धा चालणारे आहेत आणि सगळे होममेड आहेत. स्वतः हाताने आम्ही तयार केलेले आहेत आणि सगळे टेस्टी आहेत. साबुदाणे बटाट्याचं पापड, वडी पापड आहे ज्वारीच्या पिठाचं, पोहा पापड, कुरडया, तिखट सांडगे, भरलेल्या मिरच्या, बटाट्याचा खीस, नाचणी पापड आणि हाताने तोडलेले सांडगे, साबुदाण्याचे सांडगे, वेपर्स आणि साबुदाणा आणि बटाटा चकली आणि हे कोहाळ्याचे पापड. रिस्पॉन्स चांगला आहे. म्हणजे आता आम्ही हे आता सेकंड टाइम आम्ही एक्झिबिशन हे केलं. आमचं पहिल्या एक्झिबिशनला तर ऑलमोस्ट आमचं सगळं हे झालेलं, घेतलं, रिस्पॉन्स छान मिळाला होता.
नमस्कार, मी दीपाली हंजी. माझं प्रोडक्ट्स आहेत दीप प्रोडक्ट्स म्हणून. मी हा सर्व बिझनेस घरातून करते. माझ्याकडे आहे बॅडगी मसाला तिखट, बॅडगी प्लेन तिखट आणि तुम्ही जरी कसं आता मी एक्झिबिशन पुरतं असं ओनली बॅडगी घेतलेलं आहे. ते तुम्हाला किती बॅडगी पाहिजे, किती जवारी पाहिजे, किती काश्मीरी मिक्स पाहिजे, असं सगळं तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे पण मी तिखट तुम्हाला बनवून देते. आज सांगलीची हळद आहे ही.
हे मेथकूट आहे, हे हिंग पावडर आहे, हे कुकीज आहेत, बिस्किट्स आहेत, हे गव्हाचं बिस्किट आहे, हे जिरा बिस्किट आहे, हे चॉकलेट चिप्स आहे, हे व्हॅनिला आहे आणि हे कोकोनट बिस्किट्स आहेत. हे ॲप्रन सुद्धा असे घरी शिवलेले आहेत. वेगवेगळे कापड किंवा तुम्ही कापड आणून दिला तरी मी शिवून देते. मी घरी ब्लाऊज, साडी पिको फॉल पण करते. हे असे ॲप्रन आहेत, 180 रुपीज इच. आता मी सध्या महावीर भवनमध्ये उन्हाळी समर बाजारसाठी इथे स्टॉल लावलेला आहे. आविष्कारचा summer bazar चालू आहे, सर्वजण इथे उपलब्ध आहोत.
माझं नाव सुरेखा अजित कुमार इजारे. मी होममेड प्रोडक्ट सप्लाय करते. सांडगे, पापड, कुरवड्या, चटण्या, मेथकूट हे सर्व माझ्याकडे मिळते, घरामध्ये मिळत आहे.
कोकण स्वाद. आमच्याकडे सगळं होममेड लाडू मिळतात, गाईच्या तुपातले, ड्रिंक, ड्रायफ्रुट्सयुक्त, घावनपीठ, वडेपीठ, सरबत, एक लोणची 10 प्रकारची असतात, आंबा पोळी, फणस पोळी ऑर्डर वाईज जातात. उकडीचे मोदक, उकडीचे मोदक 3 प्रकारचे बनतात आमच्यात. फ्राईड मोदक 2 प्रकारचे बनतात. करंजा 3 प्रकारच्या बनतात, साठ्याची, साखरेची आणि तिखट करंजी एक स्पेशल आहे आमची करंजी. प्लस उकडा तांदूळ, हातसडीचा लाल भात, लाल भाताचा तांदूळ, लाल पोहे, सरबत आहेत 3 प्रकारची, खरवस पावडर, बरेच 10 प्रकारची लोणची आहेत. आंबा पोळी, फणस पोळी, भाजणीची चकली मिळतात. ऑर्डर वाईज फ्रेश फ्रेश बनवून दिली जातात सगळे प्रोडक्ट. असे भरपूर सारे प्रोडक्ट आहेत आमच्याकडे. आज आणि उद्या महावीर भवनला स्टॉल आहे, 2 दिवसात तुम्ही भेट देऊ शकता.
माझं नाव सुधा दलबंजन. मी गेल्या 22 वर्षापासून सांडगे, पापड, लोणचं सगळं होममेड घरगुती सगळं करतो. सगळे नमुन्याचे सांडगे, पापड, गव्हाच्या कुरड्या, तांदळाचे सांडगे, प्रत्येक आयटम मी हँडमेड आणि होममेड असते आमच्याकडं.
Hi, this is Dhara. This is my brand Beetle Tales. I have variety of mouth fresheners, pan based, and there are few dry based. And you can come try and buy. You can taste. There are around 10 varieties of mouth fresheners, and few they are very healthy, very good for digestion. They have lots of health benefits. Thank you.
Hello, my name is Shloka. Banarasi pan, pan shirt, Calcutta pan, seven seeds, rose petals.
माझं नाव रेश्मा जितुरे आहे, दिवा फॅशन्स. माझ्याकडे कॉटन मलमल साड्या आहेत, एकदम छान आहे, क्वालिटी चांगलं आहे. फक्त 750ला आहे आणि भरपूर आहेत त्याच्यामध्ये, प्रिंट वेगवेगळे आहेत असे, अजून भरपूर आहेत, प्रिंट वेगवेगळे आहेत असे असे. आणि खणाचे साड्या आहे, खणाचे नथ ब्लाऊज पीस, उमनिया ब्लाऊज पीस आहेत. हे 250ला आणि हे 750 आणि हे फक्त 350ला कुर्ती सेट आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत, असे कलर्स. आणि स्ट्रेट पॅन्टचं तरी खूपच ट्रेंड आहे आणि हे होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे तुम्हाला. कॉटन आहे, मिक्स कॉटन आणि 250 आणि XL, XXL, 3XL पर्यंत आहे. सगळे व्हिजिट करा आविष्कार बाजारला. आज आणि उद्या आहे, 2 दिवस आहे. Thank you.
माझं नाव सुखदा गुरुप्रसाद दिवेकर. बिझनेस आहे, म्हणजे कोकणचे सगळे प्रोडक्ट माझ्याकडे असतात. आणि आता या समर बाजारसाठी कोकणमधले आंबे मी आणलेले आहेत, प्युअर देवगड हापूस एक डझनमध्ये आहेत. जम्बो जम्बो हापूस आंबा पण आहे आणि लार्जमध्ये पण एक डझन आंबा आहे. एक दोन तीन क्वालिटी आहेत. आविष्कारचा summer bazar सुरू आहे, आज आणि उद्या आहे. प्रत्येक ग्राहकाने आवर्जून भेट द्यावी.
हॅलो, मी मनीषा रुपचंदानी. मी एक लहान व्यवसाय चालतंय आपला घरीपासून. स्किन केअर आणि हेअर केअरचं प्रोडक्ट्स आहे. आता समरचं पण आहे, ते लोशन वगैरे, जे सनस्क्रीन आहे तुमच्याप्रमाणे आणि सोप्स पण चांगले असतात माझ्याकडं. म्हणजे डिफरंट डिफरंट टाईपचे सोप्स असतात, डिफरंट डिफरंट टाईपचे लिपस्टिक्स असतात, लिप बाम्स असतात, लिप सिरम असतात, हेअर ऑइल्स आहे हेअर फॉलसाठी, इचिंगसाठी आणि डॅन्ड्रफ फॉलसाठी कंट्रोल होते हेअरफॉल. पॅक आहे समरसाठी चारकोल आणि नीमचं. माझं घर, मी घरी येऊनच चालू करतोय. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकताय आणि माझे खूपच रिपीट कस्टमर्स पण आहे.
Hello, I'm Hysin Shapurkar from the Bake House. We make all healthy baked goods like brownies, ragi brownies. We have oats cookies. We have Italian herb cookies. We have Korean buns.
We have paneer rolls. We have chocolate muffins. We also have artisanal ice creams, which are made without artificial flavors or artificial colors. Please come to the Summer Bazaar, Aavishkar Summer Bazaar, where we have everything related to summer. Come and enjoy. Thank you.
तुम्ही कंटिन्यू करणार आहे ना यामध्ये?
मैं देवी कलेक्शन से दुर्गा बजाज लेके आई हूँ आपके पास प्योर जयपुर कॉटन के बेडशीट्स, बेड कवर्स, दोहर्स, कौंधी। और अभी ये हमारा बाजार यहाँ पे summer bazar चालू है आविष्कार के थ्रू महावीर भवन में। आज और कल दो ही दिन है ये बाजार, सो हरी अप। ये सब कौंधी वगैरह है, ये बेड कवर्स हैं, ये बेड कवर कम क्विल्ट दोनों वे में आप यूज कर सकते हैं। ये सब टॉप शीट्स है, ये भी आप ओढ़ने के लिए यूज कर सकते हैं।
मेरा नाम राजेश्वरी जाडेजा है. मेरा शॉप है समीक्षा कलेक्शन करके. मेरे पास इतक, फिर कलमकारी, रेगुलर वेयर कॉटन और ऐसे लखनवी, ये सब लखनवी में बहुत सारे कुछ पीसेस रहते हैं. ये सब मेरे हैप्पी कस्टमर है. कभी भी आपको कुछ भी जरूरत है तो बोलिए. Thank you.
Hello everyone, मेरा नाम पूनम चौधरी है. मेरे पास 1 ग्राम गोल्ड और इमिटेशन ज्वेलरीज में ये earrings, Oriflame products, Avon products, My Glam products और साड़ीज़ है और ये कुर्ताज है, ड्रेसेस, ब्लाउजेस सभी भी है, सभी भी डिस्काउंट में है. Please visit my stall. Thank you.
Hello, hello, I'm Asha and I deal with Rajput clothing. We have woolen wear for ladies and summer collection. So we have cord sets, we have only kurtas. These are tailored and customized. We have these sets all in malmal cotton, kurta, dupatta and salwar. And then we have only pants also. These also are tailored and so they are made at home, and even if this can be customized, you can have color variations and all that according to your need. You can share the address and you can get back to us. Thank you.
परत एकदा सांगते, 26-27 एप्रिल महावीर भवन येथे आणि सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. शनिवार आणि रविवार सगळ्यांनी जरूर यावं. Thank you.